करायचं स्मरण जय जय रघुवीर समर्थ श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे श्रवण करूया ज्याप्रमाणे विषय वासना बघा आठ विषय वासना आहेत काम क्रोध लोभ मद मत्सर दंभ संशय आणि चिंता त्याचप्रमाणे हे काही अशी लक्षणं आहेत ज्या स्त्रियांमध्ये हे पाच लक्षणं दिसून येतात त्या स्त्रिया घराची लक्ष्मी असते बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे ज्याप्रमाणे एका गावामध्ये एक पती पत्नी यांचं जोडपं राहत होतं कसा भाग दिलेला आहे देवाच्या कृपेने त्यांच्या घरात कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती सर्व सुख आयुष्य आराम त्यांच्या घरात होतं एके दिवशी त्या नवरा बायकोमध्ये कुठल्या तरी शुल्लक कारणावरून भांडण झालं आणि भांडण इतकं टोकाला पोहोचलं की पती पत्नीच्या बघा प्रत्येक प्रमाणे जर पाहायला गेलो तर पत्नी तिच्या पतीला वाईट साईट काहीही बोलू लागली पत्नीचं असं उलटसुलट बोलणं ऐकून नवऱ्याला खूपच राग आला आणि रागाच्या रागा भरात त्याने त्याच्या ते बायकोच्या कानाखाली मारली आणि जशी कानाखाली बसली तशी बायको आणखीनच रागाने लाल भडक झाली आणि ती आणखीनच नवऱ्याला उलटसुलट बोलू लागली त्या पती पत्नीला एक मुलगा आणि एक मुलगी होती नवऱ्याने कानाखाली मारली म्हणून बायकोला खूपच राग आला व ती दोन्ही मुलांना घेऊन तिच्या माहेरी निघाली संध्याकाळची वेळ होती रात्र होणार होती आणि त्याच वेळेला ती दोन्ही मुलांना घेऊन माहेरच्या दिशेने निघाली ती आता दोन्ही मुलांना घेऊन माहेरच्या दिशेने निघाली होती परंतु गावातून बाहेर निघाली तेव्हा एक घनदाट जंगल होतं रात्र होणारच होती त्या जंगलामध्ये एक साधूचं आश्रम होतं साधू आश्रमामध्येच होते तेव्हा त्यांनी पाहिलं की इतक्या रात्री एक स्त्री दोन मुलांना घेऊन जंगलामध्ये चालली आहे याचं कारण काय ही स्त्री इतक्या रात्री जंगलामध्ये कशासाठी चालली आहे हे जाणून घेण्यासाठी साधूने विचार केला की मी या स्त्रीला थांबवून तिला विचारतो परंतु पुढच्या क्षणी साधूच्या मनात विचार आला की मी जर हिला असं थांबवलं तर लोक काय विचार करतील की साधू रात्री एका स्त्रीसोबत बोलत आहे आणि हाच विचार करून तो साधू मध्येच थांबला ती स्त्री जंगलामध्ये पुढे चालतच होती त्यानंतर साधूने विचार केला जर ही इतक्या रात्री जंगलामध्ये गेली तर या जंगलामध्ये खूप भयानक असे प्राणी आहेत ते नक्कीच हिला मारून खाऊन टाकतील तिच्या मुलांना सुद्धा मारतील आणि आता ही माझ्या समोरून चाललेली आहे मला हे माहीत आहे की जंगलामध्ये खूप भयानक प्राणी आहेत हे माहीत असूनही जर मी या स्त्रीला थांबवलं नाही तर मला या गोष्टीचा मोठा पाप लागेल देवाने विचारल्यावर मी या गोष्टीचं काय उत्तर देणार आहे साधूने विचार केला जे होईल ते होईल परंतु मी या स्त्रीला थांबवणार नक्कीच आणि हिला विचारणार की तू इतक्या रात्री कुठे चालली आहे आणि हाच विचार करून बघा प्रत्यक्षपणे साधू त्या स्त्रीजवळ पोहोचले आणि विचारलं तुम्ही इतक्या रात्री कुठे चालला आहात तुमच्याजवळ हे दोन छोटे छोटे मुलं आहेत आणि तुम्ही इतक्या रात्री या जंगलात चाललेलं आहात नक्की तुम्हाला कोणता त्रास आहे नवऱ्यासोबत तुमचं काही भांडण झालं आहे का किंवा आणखी काही घडलं आहे का साधूने विचारल्यानंतर त्या स्त्रीने साधूला सर्व गोष्टी सांगितली आणि सांगितलं की आज माझ्या नवऱ्याने माझ्या कानाखाली मारली आणि आता मला माझ्या नवऱ्यासोबत अजिबात राहायचं नाही मी माझ्या माहेरी चालली आहे साधूने तिला समजावलं की तू तु, सुद्धा तुझ्या नवऱ्याला काहीतरी बोलली असशील आणि त्यामुळे तुझ्या नवऱ्याने तुझ्या कानाखाली मारली आहे त्यामुळे इतका राग करणं तुझ्यासाठी चांगली गोष्ट नाही आणि या रागाच्या भरात तू तु, तुझ्या मुलांना इतक्या रात्री या जंगलाच्या दिशेने चालली आहेस पुढे तुला माहीत नाही या जंगलामध्ये किती भयानक प्राणी राहतात ते प्राणी तुला खूप नुकसान पोहोचवतील तुला मारून खातील तुझ्या मुलांना मारतील तुला भीती वाटत नाही का ती स्त्री म्हणाली हे महात्मा काहीही होऊ दे परंतु मी माझ्या माहेरी जाणारच आहे साधू तिला खूप समजावत होता परंतु ती स्त्री साधूचं काही एक ऐकायला तयार नव्हती तेव्हा साधू म्हणाला ठीक आहे जर तुला परत तुझ्या नवऱ्याच्या घरी जायचं नाही मग तू आज रात्री माझ्या आश्रमात थांब आणि उद्या सकाळी तू तुझ्या माहेरच्या मार्गाला निघून जा ती स्त्री सहमत झाली आणि म्हणाली ठीक आहे मी रात्रभर तुमच्या आश्रमात थांबते आणि सकाळ झाली की मी माझ्या माहेरच्या मार्गाला निघून जाई आश्रमात तो महात्मा त्या स्त्रीला तिच्या मुलांना आतमध्ये घेऊन जातो रात्र खूप जास्त झाली होती त्या स्त्रीला तिच्या मुलांना खूप जास्त भूक लागली होती तेव्हा साधूने त्यांच्यासाठी अन्न शिजवले आणि स्त्रीला व मुलांना अन्न खायला दिले आणि सांगितलं की तुम्ही माझ्या झोपडीमध्येच झोपा मी बाहेर झोपेन आणि तसंच झालं ती स्त्री तिच्या मुलांना घेऊन महात्माच्या झोपडीमध्ये जाऊन झोपली आणि तो महात्मा जा। झोपडीच्या बाहेर झोपला बाहेर साधूचं बघा साधूला मच्छर खूपच त्रास देत होते परंतु साधू महाराजांनी हे सर्व सहन केले आणि रात्रभर ते बाहेरच झोपून राहिले सकाळ झाल्यावर ती स्त्री साधू महाराजांना म्हणाली हे महात्मा आता मी माझ्या माहेरी जाऊ इच्छित आहे साधू म्हणाले ठीक आहे जशी तुझी इच्छा ती स्त्री आता जंगलाच्या मार्गाने तिच्या माहेरच्या दिशेने निघाली आता त्या रस्त्यावर लोकांची आवाजाव चालूच होती आणि म्हणूनच जंगली प्राण्यांपासून आता त्या स्त्रीला कोणत्याही प्रकारचा धोका नव्हता चालत चालत ती स्त्री तिच्या माहेरी पोहोचते आणि जेव्हा ती माहेरी पोहोचते तेव्हा त्या स्त्रीचे आईवडील पाहतात की आमची मुलगी घरी आली आहे तिचे दोन्ही मुलं तिच्यासोबत आहेत परंतु नवरा तिच्यासोबत नाही तिच्या चेहऱ्याकडे त्याने पाहिलं तर चेहरा रागाने लाल भडक झाला होता रागाने डोळे लाल झाले होते तेव्हा त्या स्त्रीच्या वडिलांना समजलं की आमची मुलगी आणि जावयांमध्ये नक्कीच काहीतरी भांडण झालं आहे त्यानंतर वडील मुलीला विचारतात मुली काय झालं आहे तुझा नवरा तुला सोडण्यासाठी इथे का आला नाही तुमच्यामध्ये काही भांडण झालं आहे का जे काय झालं आहे ते आम्हाला खरं खरं सांग तेव्हा मुलगी तिच्या वडिलांना सांगते आमच्यामध्ये भांडण झालं आणि माझ्या नवऱ्याने माझ्या कानाखाली मारली आहे आता मी त्याच्यासोबत कधीच राहणार नाही आणि मी आता तुमच्याकडे राहणार रा आहे वडील म्हणाले मुली तुझं बोलणं तर खरं आहे की तुझी तुझ्या नवऱ्याने तुझ्या कानाखाली मारली आहे त्याने हे खूपच चुकीचं केलं आहे परंतु टाळी एका हाताने वाजत नाही टाळी ही दोन हाताने वाजत असते तू सुद्धा काहीतरी म्हणाली असशीलस ना असं तर होऊ शकत नाही की काहीच न म्हणता आमच्या जावयांनी तुझ्या कानाखाली मारली असेल खरं खरं सांग नक्की काय झालं आहे त्या स्त्रीने जे वाईट साईट शब्द तिच्या नवऱ्याला बोलली होती ते काही सांगितलं नाही ती फक्त हे सांगत होती की माझी काहीच चूक नाही काहीच चूक नसतानासुद्धा फक्त थोड्याशा रागामुळे माझ्या नवऱ्याने माझ्या कानाखाली मारली आणि आता मी त्या घरात कधीच जाणार नाही एकतर मी तुमच्याकडे राहीन नाहीतर मी आत्महत्या करीन वडिलांनी जेव्हा ऐकलं की त्यांची मुलगी आत्महत्येबद्दल बोलत आहे तेव्हा ते वडील घाबरले त्यांनी विचार केला की जर मी हिला आता आणखीन काही प्रश्न विचारले तर ही काहीही करू शकते त्यामुळे सध्या तिला आराम करू दे त्या दिवशी ती स्त्री आराम करते पुढचा दिवस येतो जेव्हा वडील मुलीला पुन्हा विचारतात परंतु तेव्हा सुद्धा मुलगी वडिलांना काहीच सांगत नाही ती असंच सांगत असते की माझी काही चूक नाही नवऱ्याने उगाच माझ्या कानाखाली मारली आहे सर्व दोष तिच्या नवऱ्यावर टाकत असते मुलीचे हे शब्द ऐकून वडील म्हणतात ठीक आहे तू आता इथेच राहू शकतेस दुसरीकडे काय झालंय त्या स्त्रीचे जे सासू सासरे होते ते सकाळी उठून पाहतात त्यांची सुनबाई घरात नसते तेव्हा त्यांनी त्या त्याच्या मुलाला विचारलं की आमची सुनबाई कुठे आहे कुठे गेली आहे ती आज सकाळपासून घरात दिसत नाही तेव्हा त्यांचा मुलगा सांगतो काल आमच्यामध्ये भांडण झालं व रात्री ती मुलांना घेऊन तिच्या माहेरी गेली आहे वडिलांनी विचारलं भांडण का झालं मुलाने उत्तर दिलं बाबा छोट्याशा गोष्टीवरून वाद वाढत गेला आणि ती मुलांना घेऊन तिच्या माहेरी निघून गेली वडील म्हणाले जर छोटीशी गोष्ट होती मग तुझी बायको मुलांना घेऊन माहेरी काय केली असं वाटत आहे तू तुझ्या बायकोसोबत काहीतरी चुकीचं वागलं आहेस आम्हाला खरं खरं सांग तू तुझ्या तू बायकोसोबत काय काय केलं आहेस तेव्हा तो मुलगा म्हणतो बाबा मी माझ्या बायकोचा बघा प्रत्यक्षपणे अपमान तर केलाच नाही पण एक कानाखाली मारली आणि यामुळे ती नाराज झाली व मुलांना घेऊन माहेरी निघून गेली तेव्हा वडिलांनी विचारले बेटा तू कानाखाली का मारलीस तेव्हा मुलगा म्हणाला बाबा तिने मला खूप वाईट साईट शब्द बोलले त्यामुळे मला राग आला आणि म्हणूनच मी तिच्या कानाखाली मारली बघा प्रत्यक्षपणे क्रोध मत्सर उभा राहिल्यावर काय परिणाम होतात ना वडील म्हणाले बाळा तू खूप चुकीचा वागला आहेस तुला माहीत नाही का स्त्री ही घराची लक्ष्मी असते आणि ज्या घरामध्ये स्त्री नसते तो घर स्मशाना बघा स्मशानासारखाच असतो ना त्या घरामध्ये कुठलाही नुकसान होऊ शकतो आणि म्हणूनच तू या घराची लक्ष्मीसोबत खूपच चुकीचा वागला आहेस ज्यामुळे ती रागावून तिच्या माहेरी निघून गेली आहे तू आता असंच कर तू तु तुझ्या सासूरवाडीला तु जा आणि तिला घेऊन इकडे ये मला माझ्या सुनबाईशिवाय हे घर चांगलं दिसत नाही मुलगा म्हणाला बाबा ती मला खूपच वाईट शब्द बोललेली आहे मी तिला कसं घेऊन येऊ स्त्री ही घराची लक्ष्मी असते परंतु लक्ष्मी समान तिने कोणतेही काम केलेलं नाही ती कुलक्षणीय आहे ती मला खूपच वाईट साईट शब्द बोललेली आहे मग मी तिला कसं घेऊन येऊ हो। तिच्यामध्ये कोणतेही लक्ष्मीचे गुण मला दिसत नाही <Factuchen> बाबा तुम्हाला माहीत नाही ती कोणाचाही मान सन्मान ठेवत नाही ती तुमचासुद्धा मान सन्मान ठेवत नाही ती तुमची सेवा करत नाही जर माझा एखादा मित्र घरी आला तर ती चिडचिड करू लागते आता बाबा तुम्हीच सांगा माझे मित्र मला भेटण्यासाठी तर घरी येतच असतील ना ज्या माणसाला या समाजामध्ये चार लोक ओळखत नसतील तर तो माणूस काय कामाचा आहे आणि म्हणूनच माझे मित्र मला भेटण्यासाठी घरी येतात एका स्त्रीचं हे कर्तव्यच आहे की तिच्या नवऱ्याला भेटायला जो कोणी येतो त्यांचा आदर सन्मान करावा त्यांना चहा पाणी विचारावं परंतु बाबा असे गुण माझ्या पत्नीमध्ये अजिबात नाही मग मी तिला लक्ष्मी असं कसं म्हणू बाबा तुम्हाला हे सुद्धा माहीत नाही एके दिवशी आपल्या घरी एक भिकारी आला होता तो घराच्या बाहेर उभा राहून सारखं भिक्षा मागत होता परंतु हिने आतून दरवाजा बंद केला बिचारा खूप वेळ बाहेर उभा राहून भिक्षा मागत होता परंतु हिने दरवाजा अजिबात उघडला नाही आणि त्याला भिक्षा बिलकुल दिली नाही बाबा तुम्हाला ही गोष्ट माहीतच असेल की जी स्त्री भिकाराला भीक देत नसेल तर तिला लक्ष्मी म्हणू नये तुम्हाला हे माहीतच असेल की या जगामध्ये सर्वात तुच्छ काम कोणतं असेल तर ते आहे भीक मागणं भिकाऱ्यापेक्षा तुच्छ असा कुठलाही माणूस नाही परंतु जो व्यक्ती भिकाऱ्याला भीक देत नाही तो त्याच्यापेक्षाही तुच्छ असतो आणि म्हणूनच माझ्या पत्नीमध्ये माता मला लक्ष्मीचे कोणतेही गुण दिसत नाही मग मी सासूरवाडीला जाऊन तिला कसं परत घेऊन येऊ तेव्हा वडील त्या ते मुलाला समजावतात बाळा तुला समजणार नाही तू आज अज्ञानासारखं बोलत आहेस मी हे मानतो की तुझ्या पत्नीमध्ये लक्ष्मीचे कोणतेच गुण नाहीत ती तुला भेटायला येणाऱ्यांना आणि भीक मागायला येणाऱ्याच्या बघा कोणताही मानसन्मान ठेवत नाही तुला वाईट साईड शब्द बोलत असते हे मी मानतो तू खोटं बोलत नाहीस परंतु पतीचा कर्तव्य हे असतंच की जर पत्नी वाईट साईड शब्द बोलत असेल तर तीही चूक तर करतच आहे परंतु नवऱ्याने तिला समजावून सांगायला हवं जर पत्नी चुकीच्या मार्गावर जात असेल चुकीचा मार्ग अवलंबत असेल कोणाचा मानसन्मान ठेवत नसेल नवऱ्याचा मान सन्मान ठेवत नसेल तर नवऱ्याचं हे कर्तव्य आहे की तिला समजावून सांगावं तिच्यामधील अज्ञान दूर करून तिच्यामध्ये ज्ञान भरावे हे काम नवऱ्याचं असतं परंतु तू काय केलंस तिच्या कानाखाली मागेस परंतु तिला तू समजावून सांगितलं नाहीस तू हे खूप चुकीचं केलं आहेस माझा हाच आदेश आहे तू तुझ्या सासूरवाडीला तु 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 जा आणि तुझ्या पत्नीला परत घेऊन येईल वडिलांनी समजावल्यानंतर मुलगा म्हणतो ठीक आहे बाबा तुम्ही जसं म्हणताय तसंच मी करतो परंतु मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो तिच्यामध्ये मला कोणताही लक्ष्मीचा गुण दिसत नाही माझा आणि तिचा अजिबात जमणार नाही वडील म्हणाले बेटा पुन्हा तू असंच अज्ञानासारखं बोलत आहेस तू आधी तिला घेऊन तरी मी तिला समजावून सांगेन आणि तू सुद्धा तिला समजावून सांग आपण पाहून ती चांगल्या मार्गावर कशी येत नाही वडिलांचं बोलणं ऐकून तो मुलगा त्याच्या पत्नीला आणण्यासाठी सासूरवाडीच्या दिशेने निघतो तो त्याच रस्त्याने चालला होता ज्या रस्त्याने त्याची बायको मुलांना घेऊन तिच्या माहेरी गेली होती तोच जंगलाचा मार्ग होता तेव्हा तो त्या मार्गाने चालला होता तेव्हा त्याला दिसलं की त्याच्या मुलीची चप्पल त्या रस्त्यात पडलेली आहे आणि जेव्हा त्याने त्याच्या मुलीची चप्पल पाहिली तेव्हा त्याला खूपच भीती वाटली त्याने विचार केला की या जंगलामध्ये माझ्या बायकोसोबत आणि मुलांसोबत काही अघटित तर घडलं नसेल ना कोणता अपघात तर झाला नसेल ना माझ्या मुलीची ही चप्पल इथे कशी पडली तो खूपच घाबरला परंतु त्याने हिंमत एकवटली आणि पुन्हा तो त्याच्या मार्गाला लागला आणि तो जेव्हा त्याच्या सासूरवाडीला पोहोचला तेव्हा सासूरवाडीला त्याची बायको मुलांसोबत बसलेली होती जेव्हा पत्नीने नवऱ्याला पाहिलं तेव्हा तिने मुलांना सांगितलं की तुमचे बाबा आले आहेत तुम्ही त्यांच्याजवळ जा मुलं तर त्यांच्या बाबांजवळ गेली आणि पत्नी घराच्या आतमध्ये निघून गेली सासूरवाडीला आल्यामुळे सासू आणि सासरा जावयाची खूपच चांगली खातीरदारी करतात ते त्या दिवशी जावयाला काहीच विचारत नाही दुसऱ्या दिवशी सकाळी जावयाला आणि मुलीला समोरासमोर बसवतात आणि विचारतात जावई तुम्ही आमच्या मुलीच्या कानाखाली का मारली आमच्या मुलीची काही चूक नसताना सुद्धा तुम्ही हिच्या कानाखाली का मारली या असं सांगत आहे की मी काही चुकीचं वागले नाही फक्त थोडासा रागाराग होता आणि त्याच्यातच त्यांनी त्या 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 माझ्या कानाखाली मारली आहे तुम्ही असं का केलं तेव्हा या मुलीचा पती म्हणाला हे hey बघा बाबा तुमची मुलगी तर तिचे दोष काहीच सांगणार नाही ती फक्त माझेच दोष सांगेल हे मला चांगलं माहीत आहे परंतु हे जे काही झालं आहे यामध्ये तिची चूक आहे तेव्हा सासू म्हणाली हो बेटा आम्हालासुद्धा हेच जाणून घ्यायचं आहे की आमच्या मुलीची चूक काय आहे जे काही घडलं होतं जे जावयाने त्याच्या सासू आणि सासरांना सांगितलं की थोड्याशा गोष्टीवरून वाद झाला हिने मला खूपच वाईट साईट शब्द बोलले आणि जेव्हाही मला असं उलटसुलट शब्द बोलत होती तेव्हा मला खूपच राग आला आणि मी तिच्या कानाखाली लगावली आता बाबा तुम्हीच सांगा असं म्हणतात की ही स्त्री घराची लक्ष्मी असते आणि जेव्हा लक्ष्मी तिच्या नवऱ्याचा मान सन्मान ठेवत नसेल त्याला वाईट साईट शब्द बोलत असेल तेव्हा यापेक्षा वाईट अशी कोणती गोष्ट आहे म्हणूनच मी तिच्या कानाखाली मारली जेव्हा वडील त्याच्या मुलीचं हे कृत्य ऐकतात तेव्हा ते तिला विचारतात बेटी तू असंच केलं आहेस का तू आमच्यासोबत खोटं बोललीस तू तुझ्या नवऱ्याला वाईट साईट शब्द बोलली आहेस का वडिलांचं बोलणं ऐकून ती मुलगी काहीच बोलली नाही ती गुपचूप उभी राहिली तेव्हा वडिलांना खूपच राग आला आणि ते, ते म्हणाले तू आता कोणाची तरी पत्नी आहेस तू आमची मुलगी तर आहेस परंतु त्याआधी तू कोणाची तरी पत्नी आहेस पत्नीसोबत बघा तू आता आईसुद्धा बनली आहेस तुला दोन मुलं आहेत तू तुझं तु पत्नीचं कर्तव्य योग्य प्रकारे करत नाहीस त्याचबरोबर आईचे कर्तव्यसुद्धा तू पार पाडत नाही तू सरळ मुलांना घेऊन माहेरी निघून आलीस तुला तुझ्या मुलांच्या भविष्याची काहीच चिंता नाही माहेरी निघून येताना तू तु तुझ्या मुलांच्या भविष्याबद्दल काहीच विचार केला नाहीस का चांगली गोष्ट तर हीच असेल की तू तुझ्या नवऱ्यासोबत म्हणजे आमच्या जावयासोबत पुन्हा तुझ्या सासरी निघून जा तेव्हा ती मुलगी म्हणू लागली बाबा मी मरू शकते परंतु माझ्या सासरी पुन्हा कधीच जाऊ शकत नाही तेव्हा वडिलांनी समजावलं बेटी तू अज्ञानी आहेस तुझ्यात आता क्रोध भरलेला आहे आणि हा क्रोध तुझा नाश करेल यामध्ये माझं नुकसान काहीच नाही माझं जे काम होतं ते मी केलं आहे मी तुझं लग्न लावून दिलेलं आहे तू जर आमच्याकडे राहत असशील तर असं किती दिवस राहणार आहे जरा विचार कर आम्ही जेव्हापर्यंत जिवंत आहोत तेव्हापर्यंत तू इथे राहू शकतेस परंतु आम्ही अजून किती दिवस जिवंत राहणार आहोत हे सुद्धा माहीत नाही कारण आता आम्ही म्हातारे झालो आहोत कधी आम्ही हे जग सोडून निघून जाऊ ना हे आमचं आम्हालाच माहीत नाही आम्ही गेल्यानंतर तुझे भाऊ आणि वहिनी तुला कशाप्रकारे ठेवतील हे आम्हाला माहीत नाही असं होऊ शकतं की ते तुला खूप घालून पाडून सुद्धा बोलू शकतील आज तुला तुझ्या नवऱ्याने कानाखाली मारली या गोष्टीचं दुःख होत आहे यापेक्षा जास्त दुःख तुला तेव्हा होईल जेव्हा आम्ही हे जग सोडून निघून जाऊ आणि तुझे भाऊ आणि वहिनी तुला काहीही बोलतील तुझा अपमान करतील आणि त्या दिवशी तुला खूप वाईट साईट वाटेल आणि म्हणूनच आमचं बोलणं ऐक कारण मुलींचं घर असतं हे सासरचं असतं मुलींसाठी स्वर्ग म्हणजे सासरचं आहे सा। आमच्यासाठी तर तू परकी झाली आहेस आणि म्हणूनच तू तुझ्या तु सासरी जा कारण स्त्रीसाठी सर्वात मोठे सुख कुठे मिळत असेल तर ते सासरी मिळत असते आणि ज्या स्त्रीचा नवरा सुखी असतो त्या स्त्रीची मुलं ही सुखी असतात ज्या स्त्रीच्या सासरची माणसं चांगली असतात आणि तेव्हा अशा स्त्रीसाठी तेच घर स्वर्ग असतो अशा प्रकारे वडिलांनी त्याच्या मुलीला समजावलं सांगितलं की नवरा बायकोमध्ये थोडेफार तर भांडण हे होतच असतात परंतु अशा प्रकारे तू राग करू नकोस अशा प्रकारे तू पतीला उलटून शब्द बोलू नकोस त्यामुळे नाईलाजाने पत्नीला पतीला तुझ्यावर हात उचलावा लागेल त्यामुळे आधी स्वतःला सुधार त्यानंतर दुसऱ्यांना सुधारायची वार्ता कर असं म्हणतात ना की स्वतः सुधरा मग जग सुधरेल म्हणून बेटा आमचं हे बोलणं लक्षात ठेव जर तुला सुखी राहायचं असेल तर तुझ्या नवऱ्याची सेवा कर सासू सासऱ्यांची सेवा कर तुझ्या मुलांचा चांगल्या प्रकारे पालनपोषण कर हेच तुला चांगलं सुख प्रदान करेल वडिलांनी असे समजावल्यानंतर मुलगी लढू लागते आणि तिच्या चुकीची माफी ती वडिलांकडे मागू लागते तेव्हा वडील म्हणतात आमच्याकडे क्षमा मागण्यापूर्वी तुझ्या नवऱ्याची माफी माग ती स्त्री नवऱ्याची माफी मागते आणि म्हणते माझ्यामध्ये अज्ञान होतं मला तर हे हेच वाटत होतं की वडिलांकडे मी पूर्ण आयुष्य राहू शकते परंतु आज मला हे समजलं की मुलगी ही फक्त वडील जिवंत असेपर्यंत वडिलांच्या घरी राहू शकते लग्नानंतर मुलीचं खरं सुख तर सासर असतं मी तुमची क्षमा मागते आणि यापुढे तुम्हाला कोणतीही तक्रार करण्याची संधी देणार नाही मुलीचं असं बोलणं ऐकून तिचे आई, आई वडील खुश होतात व खूप साऱ्या भेटवस्तू देऊन जावयाचा आणि मुलीचा निरोप घेतात सासूरवाडीकडून मिळालेल्या भेटवस्तू घेऊन नवरा त्याच्या पत्नीसोबत आणि मुलांसोबत त्याच्या घराच्या मार्गाने जात असतो तो त्याच मार्गाने जातो ज्या मार्गाने तो सासूरवाडीला आला होता त्याच जंगलाच्या मार्गाने तो त्याच्या घरी जात असतो पुढे गेल्यावर नवरा पत्नीला म्हणतो इथे मला मुलीची चप्पल सापडली मला खूपच भीती वाटली होती असं काय झालं तू रात्री कुठे राहिली होतीस तेव्हा ती पत्नी म्हणते जेव्हा मी रात्री या मार्गाने येत होते तेव्हा एक साधू महाराजांनी मला थांबवले आणि जेव्हा सकाळ झाली तेव्हा मी इथून पुन्हा मार्गाला लागले ला तेव्हा साधूने मला सांगितलं की बेटा जेव्हा तू कधी तुझ्या माहेरून सासरी पडत येशील तेव्हा मला भेटून जा तेव्हा नवरा म्हणाला ठीक आहे चल आपण त्या महात्माला भेटून जाऊया कारण तो आश्रम तर आपल्या रस्त्यात रस्त्यातच लागणार आहे पत्नीसोबत मुलांसोबत तो पती त्या महात्माच्या आश्रमात पोहोचला तिथे काय पाहिलं की महात्मा स्नान करत होते महात्माने त्या स्त्रीला पाहिलं जी स्त्री रात्री त्याच्या आश्रमात थांबली होती तेव्हा साधू म्हणाला तुम्ही थोडा वेळ वाट पहा मी स्नान आणि पूजा आटोपून तुम्हाला भेटायलाच येतो ते महात्मा स्नान पूजा पाठ करतात आणि त्यानंतर त्यांच्याजवळ पोहोचतात त्यांना दोघांना सोबत पाहून ते खूप आनंदी होतात त्यानंतर ते म्हणतात मुली त्या दिवशी मी तुला समजावले होते परंतु तू माझं ऐकलं नाहीस स्त्रीसाठी सर्वात मोठे सुख असेल तर ते सासर आहे आणि आज तू पुन्हा परत आली आहे ती स्त्री महात्माजवळ क्षमा मागते आणि म्हणते हे महाराज माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे आणि रागारागाने मी माझ्या माहेरी निघून गेली होती परंतु आज मला समजलं तुम्ही खरं म्हणत आहात की स्त्रीसाठी सर्वात मोठं सुख कोणतं असेल तर ते सासर आहे तेव्हा महात्मा समजवतात आणि सांगतात बेटी मी तुला पाच गोष्टी सांगतो या पाच गोष्टी तू तु तुझ्या तु आयुष्यात नेहमी लक्षात ठेव हे पाच लक्षणं ज्या स्त्रियांमध्ये असतात ना त्या स्त्रियांना लक्ष्मी समान समजले जाते आणि ज्याप्रमाणे स्त्रियांना लक्ष्मीचा दर्जा नक्कीच मिळतो स्त्रीने विचारलं हे महात्मा या पाच लक्षणांच्या स्त्रिया कोणत्या असतात तेव्हा साधू म्हणतात मुली त्या पाच बघा लक्षणांच्या स्त्रियाबद्दल पहिलं लक्षण जी स्त्री सकाळी लवकर उठून स्नान करते पूजापाठ करते आणि पूजापाठ झाल्यानंतर तिच्या घरातील काम करते मुलाबाळांची काळजी घेते मुलाबाळांना व्यवस्थित स्वच्छ ठेवते अशा स्त्रीवर लक्ष्मी माता नेहमी प्रसन्न जातो आणि अशा घरामध्ये कधीच गरिबी राहत नाही दुसरं लक्षण जी स्त्री तिच्या नवऱ्याची सासू सासऱ्यांची तिच्या घराची मुलाबाळांची व्यवस्थित काळजी घेते अशा स्त्रीलासुद्धा लक्ष्मी स्वरूप समजले जाते आणि लक्ष्मी अशा स्त्रीवर नेहमी खुश असते आणि जी स्त्री तिच्या नवऱ्याची साधू सासऱ्यांची मुलाबाळांची काळजी घेत असते अशा प्रकारे स्त्रीवर लक्ष्मी रुष्ट होते आणि अशा घरातला बघा सोडून लक्ष्मी निघून जाते ज्यामुळे अशा घरामध्ये गरीब येते ज्याप्रमाणे तिसरं लक्षण बघा नवऱ्याला कधीही उलटसुलट बोलू नये जी स्त्री तिच्या नवऱ्याला कधीही उलट बोलत नाही नवऱ्याचा नेहमी ती सन्मान करत असते सासू सासऱ्यानं सुद्धा कधीही ती उलट बोलत नाही त्यांचा सन्मान ठेवत असते त्यांची इज्जत ठेवत असते तर अशी स्त्रीसुद्धा लक्ष्मी स्वरूप समजली जाते बघा प्रत्यक्षामध्ये चौथं लक्षण हे आहे की जी स्त्री घरी असलेल्या अतिथीचा मान सन्मान ठेवते भिकाऱ्यांना भिक्षा देते अशी स्त्री लक्ष्मी स्वरूप समजली जाते ज्या स्त्रिया घरी आलेल्या अतिथीचा सन्मान ठेवत नाही भिकाऱ्यांना भिक्षा देत नाही अशा प्रकारे लक्ष्मी कधीच बघा घरामध्ये येत नाही पाचवं लक्षण हे आहे की प्रत्यक्षपणे स्त्रीने सकाळी लवकर उठावे जी स्त्री सकाळी लवकर उठते जी स्त्री सकाळी लवकर उठते आणि घराची व्यवस्थित साफसफाई करते अशा घरामध्ये लक्ष्मीचा सदैव वास असतो अशा घरातून लक्ष्मी कधीच निघून जात नाही अशा स्त्रीला लक्ष्मी स्वरूप समजले जाते आणि याच प्रकारे बघा प्रत्यक्षपणे सकाळी लवकर उठणे हे बघा प्रत्यक्षपणे आपलं कार्य आहे ज्याप्रमाणे ही पाच लक्षणे आपल्यासोबत असतील तो कुठल्याही प्रकारचा त्रास जाणवणार नाही म्हणून पाचवा लक्षणसुद्धा बघा प्रत्यक्षपणे आपल्या अंगी असायला हवं प्रकारे ते साधू महात्मा लक्ष्मी स्वरूप असणाऱ्या स्त्रियांचे हे पाच लक्षणं त्या स्त्रीला सांगतात तीसुद्धा बघा प्रत्यक्षपणे भाग कसा आहे ज्याप्रमाणे बदलायचं आहे त्याप्रमाणे बदल हे आपल्यामध्येच असलं पाहिजे इतरांना दोष देण्यापेक्षा आपल्यामध्ये दे काय चुका आहेत हे समजून घेतलं पाहिजे तरच या जगामध्ये संपूर्णपणे आपलं नाव लौकिक होईल म्हणून प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे बरे सत्य बोला सत्य चाला बहुमान ती लोकतेने तुम्हाला सर्वांशी उत्तमतेने वागायचं सत्कर्मतेने बघा प्रत्यक्षपणे सत्कर्मयोगी वय घालवावे सर्वांमुखी मंगल बोलवावे जय जै, जै रघुवीर समर्थ